Sant Gyaneshwar Virani. एक विरह वेदना. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु माधवनाथाय नमः. पडले दूर देशी मज आठवे मानसी. नको नको हा वियोग, कष्ट होताती जीवासी. दिनू तैसी रजनी जालिगे माये, अवस्था लावूनी गेला अजुनी का न ये. गरुड वाहना गुण गंभीरा, येईगा दातारा. बाप रखुमा देवी विवरा, श्री vithhal. ज्ञानेश्वर माऊलींनी या अभंगामध्ये आपल्या आयुष्यातील एका नाजूक क्षणाचे वर्णन केले आहे. ते म्हणत आहेत, अरे vithhal, तुझ्यापासून दूर गेल्याने तुझी आठवण मनात खूप येत आहे. हा वियोग खूप कष्टदायक असून आता मनापासून नकोसा वाटत आहे. हे करुणा सागर माते, मला आता दिवस रात्रीसारखा वाटत आहे. माझे सर्व जीवन उद्ध्वस्त झाले आहे. अशी माझी दयनीय अवस्था झालेली असताना सुद्धा तू अजून का येत नाहीस? भगवंतांचे ब्रीद वाक्य आहे की ते भक्ताच्या आर्त हाकेला तात्काळ धावून येतात. ज्ञानेश्वर माऊली भगवंतांना अशी हाक देताना त्यांच्या या ब्रीदाची आठवण करून देत आहेत. ते पुढे म्हणतात, अरे सर्व गुण संपन्न असलेल्या गरुडा, तू भगवंतांचे वाहन आहेस, तर आता तू तरी उदार हो आणि माझ्यापाशी श्री विठ्ठलांना घेऊन ये. ज्ञानेश्वर माऊलींचे मन विरह वेदनेने किती व्याकुळ झालेले आहे हे आपल्याला या अभंगातून समजते. जो गरुड भगवंतांच्या आज्ञेशिवाय आपल्या पाय देखील पुढे ठेवीत नाही, अशा भगवंतांच्या सेवकाला जबरदस्तीने भगवंताला आपल्या जवळ आणा अशी विनंती माऊली करत आहे. मनाची अशीच केविलवाणी अवस्था संत तुकाराम महाराज सुद्धा त्यांच्या या अभंगातून व्यक्त करतात. गरुडाचे पायी ठेवी वेळोवेळा डोई. या अभंगामध्ये गरुडाला, लक्ष्मीला आणि शेषाला तुकाराम महाराज विनंती करत आहेत की तुम्ही तरी कृपा करून भगवंतांना, माझ्या श्रीकृष्णाला माझ्या जवळ आणा.
दोन. पुनर्भेटीची उत्कंठा. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु माधवनाथाय नमः. पैल तोगे काऊ कोकत आहे, शकूनगे माये सांगत आहे. उडरे उडरे काऊ, तुझे सोन्याने मडवीन पाहू, पाहुणे पंढरी राहू घरा कै येती. दहीभाताची उंडी लावीन तुझ्या तोंडी, जीवा पढिये त्याची गोडी सांग वेगी. दुधे भरुनी वाटी लावीन तुझे वोंठी, सत्य सांगे गोठी विठो येईल काळी. आंबया डहाळी फळे चुंबी रसाळी, आजी चेरी काळी शकून सांगे. ज्ञानदेव म्हणे जाणीजे ये खुने, भेटती पंढरी राणी शकून सांगे. ज्ञानेश्वर माऊली पांडुरंगाच्या विरह अवस्थेत असताना त्यांना पलीकडून एका कावळ्याचे ओरडणे ऐकू आले. त्या कावळ्याच्या वरकरणी वाटणाऱ्या आवाजातून, काव कावीतून त्यांना काय वाटले याचंच वर्णन त्यांनी या अभंगात केलं आहे. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, माझ्या मनाची व्याकुळता बघूनच हा पलीकडील कावळा मला ओरडून सांगत आहे की अरे ज्ञानेश्वरा, मी तुला शुभ वार्ता सांगायलाच आलो आहे. अरे कावळ्या, आता तुझा शकून पूर्ण करण्यासाठी जरुरी असलेले उडून जाणे लवकर कर. तू असे केलेस तर ज्याप्रमाणे एखादा राजा शुभवार्ता आणणाऱ्याला गळ्यातील मौल्यवान हार काढून देतो, त्याप्रमाणे मीही तुला संपूर्ण सोन्याने मढवून टाकीन. कारण तू पंढरी राणे विठोबा घरात केव्हा येणार आहेत याची वार्ता मला सांगितली आहेस. पण अरे कावळ्या, तू उडून जायच्या आधी जरा थांब. तू त्यांच्याकडून आलेला असल्याने उडायच्या आधी मला विठोबा रायांबद्दल जरा सांग बघू. माझे विठोबा राय कसे आहेत, ते केव्हा येणार आहेत वगैरे गोष्टी मला सांगितल्यास मी तुला आवडणारा दही भात प्रेमाने भरवेन. आणि ही घे दुधाने भरलेली वाटी, पण मला खरं सांग रे, माझा विठोबा येणार ना? आज तू दाराच्या आंब्याच्या झाडावर असलेल्यापैकी सर्वात रसाळ फळांना खाल्लेस तरी मी तुला काहीही बोलणार नाही. पण शकून पूर्ण करण्यात आता दिरंगाई करू नकोस आणि आत्ताच तो पूर्ण कर. मला आता कळले की कावळ्याचा शकून पूर्ण झाला आहे आणि त्याने माझ्या पंढरी राया मला आजच भेटणार आहे याबद्दल मला पूर्णपणे खात्री पटवून दिलेली आहे.
विठोबा रायाशी तादात्म्य साधताना माऊली इतक्या उत्सुक आहेत की त्यामुळे कावळ्यासारख्या अतिसामान्य जीवाला सुद्धा ते अत्यंत आदराने संबोधित आहेत. कारण सेवक कितीही छोटा असला तरी तो ज्या मालकाची सेवा करीत आहे त्यानुसार तो श्रेष्ठच असतो. आणि आलेला कावळा तर साक्षात विठोबांच्या आज्ञेने आलेला असल्यामुळे ते अत्यंत प्रेमाने त्याला काऊ म्हणून या अभंगात संबोधित आहेत आणि त्याचा मान सन्मान करीत आहेत. यावरून आपण असा बोध घ्यायला हवा की जर आपणास माऊलींचे प्रेम पूर्ण रूपाने हवे असेल तर आपल्या मनात आपल्याला श्रीकृष्णांबद्दल भक्ती जागृत व्हायला हवी. तीन. पूर्व भेटीची आठवण. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु माधवनाथाय नमः. अवचिता परिमळू जुळकला अळू माळू, मी म्हणे गोपाळू आला गे माये. चांचरती चांचरती बाहेरी निघाले, ठकची मी ठेले काय करू. मज करा का उपचारू अधिक ताप भरू, सखिये सारंग धरू भेटवा का. तो सावळा सुंदर कासे पितांबरू, लावण्य मनोहरू देखियेला. भरियेला दृष्टी जव डोळा न्याहाळी, तव कोठे वनमाळी गेला गे माई. बोधोनी ठेले मन तव झाले अनयान, सोकुनी घेतले प्राण माझे गे माये. बाप रखुमा देवीवरू vithhal सुखाचा, तेने काया मने वाचा वेधियेले. या अभंगामध्ये ज्ञानेश्वर माऊलींनी अतिशय सुंदर शब्दात फार गहन तत्व मांडलं आहे. भगवंतांशी भेट झाल्यावर जी अवस्था होते तिचे वर्णन आपल्याला या अभंगाच्या दुसऱ्या चरणात सापडते. माऊली म्हणत आहेत, मला कुठून तरी अचानकच चंदनाचा सुगंध आल्याचा भास होत आहे. नक्कीच देवकीनंदन गोपाळ मला भेटायला आले असणार. या भेटीच्या कल्पनेनेच माझे देहभान अगदी हरपल्यासारखे झाले आहे, पण तरीही मी स्वतःला कसाबसा सांभाळत आहे.
त्याला भेटायला बाहेर आले तरी माझे बघणेच खुंटल्यासारखे झाले आहे. आता मी काय करू हे सुचेनासे झाले आहे. सख्यांनो, माझा विरहज्वर अधिक प्रज्वलित होण्याआधी यावरचा एकच उपाय जो आहे तो म्हणजे मुरलीधराची भेट. ती मला लवकरात लवकर घडावी. मला त्याचे पितांबर नेसलेले लावण्यमयी मनोहर सावळे रूप दिसले आणि मला दृष्टी आहे याचे सार्थक झाले. परंतु चित्त समाधान झाल्यावर त्याला परत एकदा नीट पाहावे म्हणून बघायला गेले तर तो कुठेतरी अदृश्य झाला हे मला कळलेच नाही. त्या दर्शनाने माझे मन उन्मन झाले आहे आणि माझ्या संकुचित व्यक्तिमत्वाचा पूर्ण नाश झाला आहे. आता सध्या मला फक्त विठ्ठलाच्या स्मरणातच सुख लाभायला लागले आहे. त्यातच मी आता काया वाचा मनाने पूर्णतः गुंतलो आहे. चार. विरह अग्नीचा दाह. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु माधवनाथाय नमः. घनु वाजे घुन घुना, वारा वाजे ऋण जुना, भव तारकु हा कान्हा वेगी भेटवा का. चांदवो वो चांदने चापेवो चंदनू, देवकीनंदनू वीण नावडे वो. चंदनाची चोळी माझे सर्व अंग पोळी, कान्हो वनमाळी वेगी भेटवा गा. सुमनाची सेज सीतळवो निकी, पोळी आगी सारिखी वेगी विझवा गा. तुम्ही गातसा सुस्वरे, ऐकोनी द्यावी उत्तरे, कोकिळेवर जावे तुम्ही बाई यांनो. दर्पणी पाहता रूप न दिसे वो आपुले, बाप रखुमा देवीवर विठ्ठले मज ऐसे केले. या अभंगामध्ये ज्ञानेश्वर माऊली विरह अग्नीच्या दाहाचे वर्णन करताना त्यांची परिस्थिती सांगत आहेत. माऊली म्हणतात, ढगांचा गडगडाट आणि त्याच्याबरोबर जी थंडगार वाऱ्याची झुळूक जाणविली तेव्हा ज्याप्रमाणे अशा वातावरणात मयुराला मयुरीची तीव्र ओढ वाटते, त्याचप्रमाणे मला सध्या माझ्या कान्हाची ओढ वाटत आहे. आता मला या जगाचे सर्व दुःख हरण करणारा कान्हा लवकर भेटवा.
या देवकीनंदन गोपाळाविना मला न रात्रीचे चांदणे शीतल वाटत आहे ना चंदनाचा लेप. चंदनाची चोळी करून मला घातली तरी माझे सर्व अंग जळाल्यासारखे होत आहे. हा दाह आता सहवेनासा झाला आहे आणि यावर एकच उपाय आहे, तो म्हणजे माझ्या पांडुरंगाचे, भगवान श्रीकृष्णांचे दर्शन ते मला लवकरात लवकर घडवा. अगदी गोड सुवासिक फुलांच्या शय्येवर जरी मी झोपलो तरी मला विस्तवावर पडल्यासारखे होत आहे. आता हा विरह अग्नी त्वरित विझवा. मैत्रिणींनो, तुम्ही आपल्याच जीवनगाण्यात मग्न आहात, परंतु माझे करुणास्वर ऐकून माझ्यासाठी काहीतरी करा. सख्यांनो, आता माझ्यासाठी तरी तुम्ही ऐहिक सुखाला त्यागा. म्हणजेच ऐहिक सुख त्यागून भगवान तुम्हांकडे येईल आणि मग त्याला तुम्ही माझ्याकडे आणू शकाल. श्री vithhal कृपेने मी कोण आहे, कुठे आहे, कसा आहे याचे सर्व भान सुटलेले आहे. स्वतःचेच माझे रूप पाहण्याचा प्रयत्न केला तरी त्यात मला यश मिळतच नाहीये. तेव्हा आता माझ्याकडून भगवंत प्राप्तीचे प्रयत्न होतील ही आशाच नाही. म्हणून सख्यांनो, आता मला फक्त तुमचाच आधार आहे. कृपा करून मला लवकरात लवकर माझ्या पांडुरंगाचे दर्शन घडवा. पाच. सगुण रूपाचा ध्यास. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु माधवनाथाय नमः. ज्याची आवडी संसार त्यजिला, तेने का बोला धरी लागे माये. पाया दिदली मिठी घातली जीवे गांठी, साऊ मानये जग जेठी उभा ठेला गे माये. भेटवावो त्यासी चरण झाडीन केशी, सगुण रूपासी मी वो भाळलिये. क्षेमा लागी जीव उतावेळ माझा, उचलोनी चारी भुजा देईन क्षेम. कोण्या गुणे कावो रुसला गो वळू, सुखाचा चा बळू मजसी न करी गे माये. ऐसे अवस्थेचे पिसे लाविलेसे कैसे, चित्त नेले आपनिया सारी सेंगे माये. बाप रखुमा देवीवरे लावी येले पिसे, करुणी ठेविले आपनिया ऐ सेंगे माये. ज्ञानेश्वर माऊलींच्या या विराणीमध्ये त्यांना भगवत दर्शनाची किती व्याकुळता लागली आहे ते दिसून येत आहे.
ही विरह अवस्था, हा जो भाव आहे तो मनात ठेवून करुण स्वरात माऊली पांडुरंगाला म्हणत आहेत, ज्या भगवंतांच्या गोडीने मी व्यावहारिक जगाचा त्याग केला त्याने का म्हणून माझ्याशी अबोला धरला आहे. स्वतःच्या व्यक्तिमत्वाला तिलांजली देऊन त्याच्या पायाला मी घट्ट मिठी घातली तरी पण तो आपल्याच ठिकाणी स्वस्थ उभा राहून माझ्यासमोर येण्याचे का टाळत आहे. कुणीतरी मला माझ्या पांडुरंगाला भेटवा हो, कुणीतरी त्याला मला भेटवा हो. त्याच्या चरणांची धूळ मी माझ्या केसांनी झाडायला तयार आहे. त्याच्या सगुण रूपाच्या ध्यासात मी विरून गेलो आहे. त्याच्या भेटीसाठी माझा जीव अत्यंत उतावीळ आणि कासावीस झालेला आहे. पांडुरंगाच्या चारी भुजांनी मला आलिंगन दिले तरच मला सुख लाभणार आहे. मी असे काय केले असेल म्हणून तो माझ्यावर रुसला आहे आणि त्यामुळे माझ्या सुखाला त्याने रोखून ठेवले आहे. मी त्याच्या ध्यासात वेडा होऊन माझे सर्व चित्त त्याने व्यापून टाकले आहे. पांडुरंगाच्या सतत विचाराने मी आणि तो यातील फरकच आता मला कळेनासा झाला आहे आणि त्यातच त्याच्या सगुण दर्शनाची ओढ असल्याने मला वेड लागल्यासारखे झाले आहे. सहा. कृष्णाविन जीवनाचे शून्यत्व. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु माधवनाथाय नमः. कृष्णे वेधली विरहिणी बोले, चंद्रमा करीतो उबारागे माये. न लावा चंदनू न घाला विंजन वारा, हरिविन शून्य शेजारुगे माये. माझे जीवींचे तुम्ही कावो नेना, माझा बळिया तो पंढरी रानावो माये. नंद नंदनू घडी घडी आणा, तयाविन न वचती प्राणवो माये. बाप रखुमा देवीवरू विठ्ठलू गोविंदू अमृत पानगे माये. ज्ञानेश्वर माऊली या अभंगामध्ये भगवान श्री कृष्णांची पूर्ण कृपा झालेल्या एका गोपीची अवस्था वर्णन करीत आहे. भगवान श्री कृष्णांना आपला परम सखा मानलेल्या गोपीच्या अवस्थेबद्दल माऊली असे म्हणत आहे. कृष्णाच्या ध्यानात मग्न झालेली एक विरहिणी बोलत आहे की शीतल चांदणेही आता मला प्रखर सूर्यप्रकाशाप्रमाणे दाह देत आहे. या विरह अग्नीला शमविण्यासाठी तुम्ही मला चंदनाचा लेप लावू नका किंवा मला पंख्याने गार वारासुद्धा घालू नका. माझ्या हरीविना, माझ्या श्री कृष्णाविना हे सर्व काहीही उपयोगाचं नाही.
माझ्या या दुःखाचे मूळ तुम्हाला कसे कळत नाहीये? सख्यांनो, आता माझे सर्व जीवन कृष्णमय झालेले आहे. त्यामुळे नंदकुमाराला सतत माझ्यासमोर आणल्याशिवाय आता माझे प्राण वाचणार नाही. श्री ज्ञानदेवांनाही vithhal, गोविंद या नावांचा जप अमृत प्राशन केल्यास समान आहे. गोपीचा हा मधुर भाव यामध्ये अध्यात्म पूर्णपणे भरलेला आहे. त्याचंच वर्णन ज्ञानेश्वर माऊली या अभंगात करत आहेत. सात. कृष्णासारखा कृष्ण आहे. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु माधवनाथाय नमः. सावळिये बुंथी सावळिय रूपे सावळिय स्वरूपे वेधी येले. काय करुंगे माये सावळी न सोडी इंद्रिया इंद्रिया जोडी एक तत्वे. कैसे याचे तेज सावळे वार कृष्णे कृष्ण नीर सतेजपणे. ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचे खुने सावळेची होणे यासी ध्याता. सर्व संत भगवंतांशी एकरूप झालेले असतात. भगवंतांशी एकरूप झाल्या कारणाने त्यांना जीवापलीकडील सर्वोत्तम आनंद प्राप्त झालेला असतो. याच प्रेमानंदाला, सर्वोच्च आनंदाला ते सर्व जगाला वाटण्याचा कळकळीने प्रयत्न करीत असतात. संतांच्या या परमदयाळू स्वभावामुळे सर्व संत आपापल्या परीने जगाला आपल्या इष्ट देवतेचे वर्णन करण्याचा प्रयत्न करतात. या विरहिणीमध्ये सुद्धा ज्ञानेश्वर माऊली आपल्या आराध्याचे वर्णन करीत आहेत असे दिसून येते. अभंगामध्ये श्री ज्ञानदेव महाराज म्हणत आहेत की सावळ्या रंगात बांधलेल्या सावळ्या रूपाच्या सावळ्या आकृतीने माझे मन पूर्णपणे वेधून घेतले आहे. मैत्रिणींनो, आता मी काही केले तरी या सावळ्या रूपाचा ध्यास काही सुटत नाहीये. माझी सर्व इंद्रिये या एकाच रूपाच्या चिंतन करण्याच्या प्रयत्नात एकरूप झालेली आहेत. या सावळ्या रूपाचे तेज सावळेपणाने झळकत आहे, जणू काळ्या रंगाच्या डोहात माझा कृष्ण सावळ्या तेजाने चमकत आहे. ज्ञानदेवाला श्री निवृत्तींच्या कृपा प्रसादाने सावळ्यात सामावून जाण्याचा ध्यास लागला आहे.
आठ. सर्व सुखाचे मूळ. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु माधवनाथाय नमः. त्रिभुवनीचे सुख पाहावया नयनी, दिन रात्री धनी न पुरे माझी. विटेवरी सावळा पाहता पै डोळा, मन वेळोवेळा आठवितो. सागरी भरिते दाटे तैसे मन नटे, वाट पाहो कोठे तुझी रया. बाप रखुमा देवीवरू पूर्ण प्रकाशाला, कुमुदिनी विकासला तैसे झाले. भगवंत श्रीकृष्ण तिन्ही गुणांच्या पलीकडे म्हणजेच निर्गुण आहेत. या मायेच्या संसारामध्ये तीन गुण आहेत, सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण. भगवंत हे तिन्ही गुणांच्या पलीकडे निर्गुण आहेत. या विरहिणीमध्ये माऊली म्हणत आहेत, या त्रिभुवनातील सर्व सुखांचा पाया असलेल्या माझ्या निर्गुण भगवंताला नयनाने प्रत्यक्ष पाहण्यासाठी माझी दिवस रात्र आस्था फोफावत आहे. माझ्या अंतःकरणामध्ये भगवत भेटीची व्याकुळता लागलेली आहे. पंढरपुरामध्ये विटेवर उभा असलेल्या सावळ्याला डोळा भरून बघितल्याची आठवण मनात सारखी येत आहे. पूर्ण भरलेल्या सागरालाही जलोखांनी पाणी आणावे असे वाटते, त्याप्रमाणे तुझ्या आठवणीने पूर्ण झालेल्या मनाने मी वाट बघत आहे की तुझी मूर्ती मला कुठे दिसेल. तुझ्या दर्शनाने श्री ज्ञानदेवांना सुखाची पूर्ण प्राप्ती झाली आहे. आणि ज्याप्रमाणे रवी उदयाबरोबर कमळ संपूर्णरित्या विकसित होते, त्याचप्रमाणे माझ्या मनाची स्थिती झालेली आहे. नऊ. करुणापर आळवणी. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु माधवनाथाय नमः. रंगा येई वो ये रंगा येई वो ये, विठाई की ठाई माझी कृष्णाई कान्हाई. वैकुंठ निवासिनी वो जगत्रय जननी, तुझा वेधुये मनी वो. कटिकर विराजित मुकुट रत्न जडित, पितांबरू कासिया तैसा येई का धावत. विश्वरूप विश्वंभरे कमळ नयने कमळा करे वो, तुझे ध्यान लागो बाप रखुमा देवी वरे वो. आपल्या मनात खरा भक्तिभाव, प्रेमभाव उद्भवणे आणि भगवंतांबद्दलचे निर्मळ प्रेम उद्भवणे हीच खरी गुरुकृपा आहे. एकदा ही गुरुकृपा झाली की भक्त भगवंतांची कशी आळवणी करतो याचे उदाहरण म्हणजे माऊलींची ही विरहिणी आहे.
या स्थितीसाठी भगवंतांच्या येण्यातच आपले सर्वस्व आहे ही भावना जागृत हवी. वरील अभंगात ज्ञानेश्वर माऊली म्हणत आहेत, हे पांडुरंगा ये रे पांडुरंगा ये, माझी विठाई कृष्णाई ये ये तू आता लवकर ये. ज्यापासून या त्रिभुवनांची निर्मिती झालेली आहे आणि जो वैकुंठात राहत आहे त्या तुझ्या रूपाचाच ध्यास माझ्या मनात भरलेला आहे. भरजरी पितांबर नेसून, रत्नजडित मुकुट घालून, कमरेवर हात ठेवलेल्या रूपात जसा आहेस तसा लवकर धावत ये. ज्याने आपल्या रूपाने हे विश्व पूर्ण भरलेले आहे आणि म्हणून विश्वरूप झाला आहे, त्याच्या कमळधारी रूपाच्या सुंदर नयनांच्या ध्यानात श्री ज्ञानदेवांना जीवनाचे सर्वस्व वाटू दे हीच प्रार्थना आहे. अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar यूट्यूब चॅनेलला.